नमस्कार मंडळी, मी Nirzar Nawar आणि स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी आणि हक्काच्या अशा यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे NN blogs, म्हणजे असं आपलं Nirzar Nawar blogs. So guys, नवीन दिवस नवा ब्लॉग घेऊन आज आपण निघालो आहोत गुहागरला. सो मस्त असा अचानक असा ठरलेला प्लॅन होता गुहागरचा बाईक राईडचा आणि मस्त आम्ही असा मित्रांमध्ये प्लॅन बनवला. सो आता निघालो आहे, राईड is on. आणि आता आम्ही आहोत शिळफाट्याला. तर असं 6 जणांचा मस्त ग्रुप आहे आणि फुल आपली फुल धमाल होणार आहे बाईक रायडिंगची आज. लास्ट ब्लॉग तुम्ही जसा बघितलाच असेल श्रीवर्धनचा आपण बाईक राईड केलेली, त्याच्यानंतर आपण खेडला पण गेलेलो बाईक राईड करत आणि परत आपण आपल्या ज्युपिटरवरती चाललो आहे ते म्हणजेच गुहागरला. अशा अजून खूप नवनवीन लॉंग राईड येणार आहेत आणि आपल्या राईडची झालेली अशी शुभस्तम श्री गणेशम. सो चलो तर गाईज, एक छोटासा टी ब्रेक आणि त्याच्यानंतर आता परत पेट्रोल भरलं आणि पुन्हा आपल्या राईडला सुरुवात झाली आहे. समोर दिसतोय आपला NH 4. आता आम्ही आहोत कळंबोलीमध्ये. सो मस्त अशी मॉर्निंग राईडची सुरुवात झालेली आहे आणि खूप भारी वाटतं असं सकाळ सकाळी मॉर्निंग राईड करायला. म्हणजे आठवडाभर असं खूप काम करायचं आणि त्याच्यानंतर मस्त विकेंडला अशा राईड्स, तर त्याची खूप मजा येते. सो मस्त अशी राईड आता एन्जॉय करतो. खूप दिवसांनी असं बाईक राईड करायला भेटतंय तर अजून खूप भारी वाटतंय.
तर गायज, आता मस्त उजाडलं आहे आणि आपण पहाटे लवकर निघालो, त्याच्यामुळे बाहेर पूर्ण काळोख होता. आणि जसं एक पनवेलचं जसं सोडलं तसं वातावरण पण एकदम थंड आणि पूर्ण धुकं होतं, त्याच्यामुळे आपण इथूनच कंटिन्यू केला. अजूनही बाहेर वातावरण खूप थंड आहे आणि आपली मस्त राईड अशी चालूच आहेत. आणि आता आपण पोचलो आहेत निडीला, वाजले 6 वाजून 26 मिनटं, म्हणजे आपली राईड एकदम ऑन the time आहे. आणि खूप दिवसांचा प्लॅन असा एकदम ॲक्च्युअल वर्क होतो असं तो खूप मस्त वाटतं आहे.
तर काय आता हा इथून असा तर रस्ता आहे नागोठण्यापर्यंत, म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे पण आता अत्यंत खराब असा रस्ता आहे अर्ध्यापर्यंत. आणि त्या साईडला रोडचं काम चालू असल्यामुळे दोन्ही लेन ह्या एकाच लेनला जॉईन केल्या, त्याच्यामुळे जरा गाईज येताना संभावना जर कोणी ह्या मार्गावरून जर प्रवास करत असेल तर उगाच ओव्हरटेक करायच्या नादामध्ये अपघातही होऊ शकतो. So be careful, drive safe guys.
नैना तेरे नैना तेरे नैना रे, तेरे नैना तेरे नैना तेरे नैना.
हा तर गाईज तुम्ही समोर बघू शकतात की किती मस्त असा सूर्योदय होतोय आणि त्या ढगांच्या आड असा सूर्य असा बाहेर येतो आणि ती किरण अशी रस्त्यावर पडतात आणि असं चमकतं होतंय, त्याच्यामुळे एवढं भारी वाटतंय ना ते बघायला. आ हा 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 हा, किती मस्त असं दृश्य दिसत आहे. आणि वातावरण अजूनही गारवा खूप आहे. वाजले 7 वाजून 1 मिनिटं. आता आपण नागोठण्याजवळच आलोय. थोड्या वेळातच आपण नागोठणे क्रॉस करू. आता एकदा नागोठण्याला आपल्याला रिफ्युलिंगसाठी थांबावं लागेलच, मग ते रिफ्युलिंग करू आणि मग आपण पुढच्या प्रवासाला परत आपली सुरुवात करायची आपल्याला. फक्त अशी इथून बाजूनी एक कोकण रेल्वेची एक झलक दिसली असती ना तर खूप मस्त असं वाटलं असतं ते बघायला, आणि एवढं भारी असं दृश्य दिसलं असतं ना, आ हा हा, तोड नव्हता असं दृश्य.
नैना की बातों में कोई क्यों ना आए, ओ तेरे नैना तेरे नैना तेरे नैना रे, तेरे नैना तेरे नैना तेरे नैना रे.
तर गाईज आता आपण कोलाड क्रॉस केलाय आणि पुढे आलोय. असं वाजले आहेत आता 8 वाजून 14 मिनिटं आणि आपण वेळेपर्यंत आपण पोचलो, म्हणजे वेळेवरच आपण एकदम आपल्या टायमावरतीच आहोत. सो आता बघू, आता आपल्याला इकडे एक छोटासा एक ब्रेकफास्टसाठी थोडासा ब्रेक घ्यावा लागेल, कारण की सकाळी आता निघालेलो तर 4 वाजता निघालो, त्यामुळे काय खाऊन नाही निघालेलो, तर असे झालेलो. सो मध्ये फक्त एक वडापाव आणि फक्त एक टी ब्रेक घेतलेला. सो आता आपण जाऊया आणि प्रॉपर एक ब्रेकफास्ट करू पुढे वडकवली नाक्यावरती. सो चला आता आपण कोणी घेऊया आणि भेटू डायरेक्ट वडकवली नाक्यावरती. तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक्स एन्जॉय करा.
तर गाईज, आता पोलादपूरला पोहोचलो आम्ही आणि आता एक ब्रेक घेतला, इथे पॅटीस खाल्लं मागे आता आणि आता कॉफी ऑर्डर केली आहे. पोलादपूरला जर तुम्ही आलात ना तर इथे फेमस कॉफी आहे, तुम्हाला कॉफी इथे बघायला भेटेलच. सो एकदा नक्की पिऊन बघा. आणि आता आपण आपली कॉफी एन्जॉय करूया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
कुठे पुढे गेलो तर आलो. पोरांचे धंदेच वेगळे आहेत आपल्याकडे. लवकर बघ.
ये हम पैटीज खा रहे हैं अभी.
तर नाही उद्या म्हणजे चिक्की मी नव्हतं खाल्ली.
काय
Chikki taste you want? No
yummy.
Coffee.
तर गाईज, आता वाजलेत 9 वाजून 45 मिनटं आणि आता आपण पोचलो आहोत आंबेतजवळ, म्हणजेच खेडच्या अलीकडे पोचलो आपण जरा. आता आपण खरं तर जायचं होतं आंबेत मार्गेच, बट आम्ही खेड चिपळूण तो रस्ता निवडला आहे, कारण की आंबेतचा रस्ता हा जवळ पडतो, बट रस्ता खराब असल्यामुळे ते तिथे परत टाईम जातो. त्याच्यामुळे हा रस्ता खूप मस्त सरळ आणि स्ट्रेट एकदम सुसाट आहे. सो आता आपण या रस्त्याने निघूया. आपल्याला आता लवकरात लवकर पोहोचायचं आहे. आपलं 12चं टार्गेट ठेवलं आहे आणि आपली राईड पण फुल ऑन चार्ज आहे. गाडी पण आता रिफिलिंग केली, नाश्ता केला, ब्रेकफास्ट करायला जिथे थांबलो होतो तिथे आता आपण पेट्रोल पण भरून घेतलं. त्याच्यामुळे चला मस्त आता आपली राईड पण चालू आहे एकदम full on and full charge. So let's go. तर गाईज, आता आपल्याला कशेडी घाटाचा प्रारंभ झाला आहे आणि ही बघा समोर नेते म्हणजे कोकणाची शान म्हणजे आपली लालपरी आणि मस्त असा घाट लागला आहे कशेडीचा. म्हणजे खूप मजा येते घाटामध्ये गाडी चालवायला, म्हणजे कॉर्नरिंग करायला, ते स्टीप वळणं आणि सगळं खूप मस्त असं वाटतं आहे. म्हणजे एखाद्या ब्लॉगरला अजून काय पाहिजे, असे मस्त रस्ते, हातात एक गाडी आणि एक चांगल्या क्वालिटीचा एक फोन किंवा कॅमेरा एक बजेटनुसार. सो असं काहीसं एक सेटअप असेल तर काहीतरी वेगळीच मजा असते ब्लॉगिंगची. तर ती आता मी अनुभवतो आहे. म्हणजेच आपला एवढा पहिला मोठं ब्लॉग असेल एवढा लांबच्या प्रवासातला, म्हणजे श्रीवर्धन नंतरचा मोठा ब्लॉग बघायला गेला तर आपला हाच असेल. बट खूप मजा येते. आता बघू शकतात किती मस्त वळण आहे ते बघा ना. आणि समोर आपला हा कोकणाचा सुंदर असा निसर्ग, हा हा हा, किती ते भारी वाटतं असं.
जसं कोकणाच्या निसर्गाच्या सानिध्यात प्रवेश केला ना की मन कसं एकदम गहिवरून जातं. म्हणजे तिथली लोकं, तिथला निसर्ग, तिथली लोककला आणि मनाला मोहक करणारा असं तिथला प्रसन्न आणि आल्हाददायक वातावरण. म्हणजे कोकण म्हणजे एक असं निसर्गाची दिलेली एक देणगीच अशी म्हणू शकतो आपण. म्हणजे कोकणाबद्दल असं म्हणावं तितकं कमीच आहे. जसं की कोकण आपल्या लोककलेसाठी प्रसिद्ध आहे, पारंपरिक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, आंबा काजूसाठी प्रसिद्ध आहे, निसर्गासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे एखाद्या पूर्ण विविधतेने नटलेला म्हणजे एक कोकण. म्हणजे कोकणाला समुद्र किनारपट्टी हे एक मिळालेलं वरदानच असं म्हणू शकतो आपण. पण कोकणामध्ये जन्म घेणं आणि कोकणी म्हणून मिरवणं ह्याचं सुख काहीतरी वेगळंच असतं. सो खूप भारी वाटतं आहे म्हणजे स्वतःला असं कोकणी म्हणून बोलायला आणि एवढं असं म्हणजे एक्सप्रेस नाही करू शकत, बट कोकणी म्हणून स्वतःला म्हणायला खूप मस्त वाटतं आहे. मित्रांसोबतची चाललेली कोकणची ट्रिप म्हणजे आत्तापर्यंतचा खूप प्रवास म्हणजे हा खूप खूप सुखद आणि असा आनंदमय होता. आणि असा हा कशेडीच्या घाटामधून पण खूप मस्त वाटत होतं. म्हणजे सर्व मित्र आम्ही मस्त मजा मस्ती करत आपल्या राईडची खूप म्हणजे आनंद लुटत होतो. कोकणाचा निसर्गाचा सहवास आणि त्या निसर्गाची मजा आम्ही घेत होतो. आणि अशा मजा मस्तीमध्ये आम्ही कधी दापोलीला पोचलो हे आम्हालाच कळलं नाही.
तर गाईज आता आपण खेडमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथून आता आपण दापोली मार्गे जाणार आहोत. सो वाजले 11 वाजून 40 मिनटं आणि आता आपण खेड क्रॉस करतोय. सो इथून अजून 60 किलोमीटर आहे आम्हाला गुहागर बीचला, म्हणजे जिथे आम्ही जाणार आहोत ॲक्च्युअल त्या गावात, ते इथून अजून 60 किलोमीटरवर आहे. सो बघू अजून इथून आम्हाला 2 तास लागतील. सो आणि रात्री सगळं जेवण बनवायचा प्लॅन आहे. सो आता आपल्याला दापोलीमध्ये जाऊन पहिली सामान घ्यायचं आहे. सो आधी दापोली आणि नंतर तिथून आपल्याला गुहागरला जायचं आहे. सो गाईज आता फायनली दापोलीमध्ये पोचलो आहे आणि आता इथून आपल्याला फक्त गुहागर 28 किलोमीटर आहे. सो लवकरात लवकर इकडे आता आपल्याला खरेदी करायची आहे. जे जे घ्यायचं आहे ना ते आपल्याला इथे आता खरेदी करायचं आहे आणि मग इथून आपल्याला निघायचं आहे. आता आपण दापोलीच्या रिक्षा स्टँडच्या इथून आपण आतमध्ये शिरलो आहे आणि आता बाजार फिरूया, जे पाहिजे ते घेऊया सगळं सामान. चिकन घ्यायचं मेन म्हणजे आपल्याला इम्पॉर्टंट. बाकीच्या पण काही गोष्टी घ्यायच्या आहेत जसं की कांदा, बटाटे, टोमॅटो आणि सगळं, कारण की जेवण आपणच बनवणार आहोत. आणि ही बघा, ही आहे दापोलीची बाजारपेठ. संध्याकाळी इथे अक्षरशः चालायला वाव नसते, जे आता पूर्ण बंद आहे, दुपारची वेळ आहे आणि आपल्या कोकणात दुपारी सगळे झोपतात.
तर गाईज, आता आपण आलो आहोत जेटीच्या इथे. इथून जेटी पकडून आपल्याला त्या साईडला जायचं आहे. गाईज, आता आपण आलो आहोत बोटमध्ये, फेरी बोटमध्ये. आपल्या गाड्या पण तिथे समोर लागलेल्या आहेत आणि आपल्याला जायचं आहे या साईडला. सो मस्त आपण अजून फेरी बोटमध्ये आलो आणि आता फायनली आम्ही इथे पोहोचलो आहे. आता हे बघा, बोट आमची लागली इथे. सो आता खाली जायचं आहे, गाड्या काढायच्या आहेत आपल्याला. आणि ते बघा, ते जो पॅच होता तिथून आम्ही आलो आणि आता आपण इकडे पोहोचलो आहे. सो चला निघूया. गाईज, आता फायनली आपण गुहागरला पोचलेलो आहे. हे आहे जे घर जे मित्राचं आहे, तिथे आम्ही स्टे घेणार आहोत. आणि मागे जो दिसतोय तो समुद्र आहे गुहागरचा, म्हणजे एकदम समुद्राला लागूनच घर आहे. आणि आम्ही आता पोचलो आहे, वाजलेत 2:30 दुपारचे, सकाळी 4 वाजता निघालो. लिटरली खूप थकलेलो आहे, आता चेहऱ्यावरून तुम्हाला समजून येतच असेल. तर खूप मजा आली ट्रॅव्हलिंगला, म्हणजे लिटरली खूप मजा केली. आणि खूप मस्त असा मोठा ब्लॉग होता हा आजचा, कारण की खूप मजा केलेली आणि आपल्या नवीन मोबाईलमधून हा शूट केलेला, आयफोनमधून, आपल्या आयफोन 13मधून. सो त्याच्यामुळे अजून मजा आली की क्लॅरिटीमध्ये पण खूप मजा येत होती, कारण की स्टेबिलायझेशन्स अँड ऑल सगळं खूप चांगलं भेटत होतं मला. सो ही व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, ज्याच्यामुळे माझ्या व्हिडिओच्या अपकमिंग नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच भेटेल. सो चला, नवीन व्हिडिओसोबत भेटू.